पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
ऑफिसमध्ये झोप आहे आणि ऑफिसमधल्या पोरांना काय तेवढंच पाहिजे चिडवायला.
हा मग एवढं चिडवणार असतील तर जाऊ नको आज ऑफिसला. तसाही बर्थडे आहे ना तुझा आज. आपण थोडं कुठं तर मूवीला वगैरे गेलो असतो, शॉपिंग वगैरे केली असती ना आपण.
तुला तर तेवढंच पाहिजे बघ.
हा मग बर्थडे म्हणल्यावर एवढं पण नको का?
हा बरोबर आहे तुझं, पण आताच एवढं.